कराल काळ होता. मुघलांच्या सत्तेमध्ये या देशातील हिंदू जनमानसांना मरण येत नव्हतं म्हणून फक्त जगत होते. दिवसा ढवळ्या घरातून, मंडपातून तरण्या बाण मुली उचलल्या जात होत्या, जनान खानाच्या दावणीला बांधल्या जात होत्या. माझ्या मायबाप शेतकऱ्यांवरती जिजिया कर लादला जात होता. अर्ध दूध शेतकऱ्यांकडून महाराज घेतलं जात होतं. दिवसा ढवळ्या हजारो घर पेटली जात होती. हो, अरे तीन सजावत देश को सती संत और शूर, तीन लजावत देश को कपटी कायर और क्रूर. घर पेटत होती, गायी कापल्या जात होत्या. साधू संत ऋषी मुनी माझे वारकरी संत देवांच्या मंदिरामध्ये जायचे, विनवणी करायचे, ए भगवान तेरे दरबार में हम ये फरियाद करते हैं, ए भगवान तेरे दरबार में हम ये फरियाद करते हैं, मत कर ऐसे पापियों को पैदा जो जिंदगी बर्बाद करते हैं. आदमी लुट जाता है, आदमी लुट जाता है पूरी जिंदगी भर एक मकान बनाने में, उस पापियों को शर्म नहीं आती बस्तियां जलाने में. साधू संत विनवणी करायची दररोज. कुठून कुठून एक तरी महाराज बलात्काराची बातमी मासाहेब जिजाऊंच्या कानावर यायची. महाराज ऐका रे माझ्या माई बापांनो, मासाहेबांचे महाराज पाचवा महिना सुरू झाला. दिवसामागे दिवस लोटले जात होते, महिन्यामागू महिने जात होते. माय माऊलींनो ऐका, इतिहास सांगण्यासाठी अभ्यास करावा लागतो. इतिहास जो आहे तो कल्पनेवर आधारित नसतो, त्याच्याकडे सत्यत्व असावं लागतं तर तो इतिहास सांगावा वाटतो. इतिहास कल्पनेवर नसतो. सातवा महिना चालू होता माझ्या मासाहेब जिजाऊंना, आणि त्यावेळेस शिलोजी विश्वासरावांच्या धर्मपत्नी गडावर लक्ष्मीबाई मासाहेब जिजाऊंजवळ आल्या आणि त्यावेळी दोन्ही हात जोडले लक्ष्मीबाईंनी आणि साहेब जिजाऊंना सांगू लागल्या, आई साहेब, अशा अवस्थेमध्ये, गरोदर अवस्थामध्ये प्रत्येक माय माऊलीला काही खाणं वाटतं, काही प्यावं वाटतं, काही ल्यावं वाटतं, मेना पालखीवर बसावं असं वाटतं. त्याला डोहाळे असं म्हणतात. आई साहेब, तुम्हाला काय डोहाळे निर्माण होत आहेत ते आम्हाला कृपया करून सांगावं. हे शब्द ऐकल्याबरोबर मासाहेब जिजाऊ चवताळल्या आणि करारी जबाब दिला. चेहरा लालबुंद झालेला आहे, रक्त गरम झालं, मुठ्या आवळल्या गेल्या आणि मासाहेब जिजाऊ म्हणाल्या की आम्हाला नाही खाणे आवडत, आम्हाला नाही पिणे आवडत, आम्हाला नाही पालखीवर बसावं वाटत, आम्हाला एका हातामध्ये तलवार, दुसऱ्या हातामध्ये ढाल, घोड्यावर बसावा, दर्या खऱ्यामधून घोडा न्यावा, मुघलांची निपात करावा आणि स्वराज्य निर्माण करावे ऐशी आम्हासी वाटते. हो, याला डोहाळे म्हणतात. आज आमच्या या कलियुगाच्या मायमाऊलींना डोहाळे विचारू नका, यांचे डोहाळे न विचारणे बरे. यांना तपकीर लावे असं वाटतं, यांना भीतीचा पोपळा खावा असं वाटतं, यांना बोर खावा असं वाटतं, यांना मुलतानची माती खावी अशी वाटते. पोरं सुद्धा तसे ढेबरे पैदा होतात, कळलं का? पण मासाहेब जिजाऊंचे जे डोळे होते ऐका. आणि नववा महिना सुरू झालेला आहे. नववा महिना संपूर्ण महाराज नऊ दिवसही संपले आणि बरोबर वार होता शुक्रवार, तारीख होती एकोणावीस फेब्रुवारी सोळाशे तीस, फाल्गुन वद्य तृतीयाचा दिवस होता. दुपारचे दोन वाजले होते. गडावर राष्ट्रमाता राजमाता मासा जिजाऊंच्या महाराज पोटामध्ये कळा, बाळंतपणाच्या कळा सुरू झाल्या. अशा वेळेस वाऱ्यासारखी बातमी गडावर पोहोचली. सुईणींची वैद्यांची तारांबळ झाली. मासाहेबांचा उजवा हात पकडला, गडावर एका खोलीमध्ये नेण्यात आलं. खोली सजवण्यात आली, आंब्यांचं पानांचं तोरण बांधण्यात आलं, पडदा ओढला गेला, दरवाजा बंद केला गेला. संध्याकाळी सूर्य अस्ताला जात होता माऊली.
गडावरच्या शेकडो माय माऊल्या त्या खोलीच्या दरवाजाजवळ उभ्या राहिल्या आणि प्रत्येक माय माऊली आपापल्या उपदेवतांना साकडे घालू लागल्या. ए उपदेवतांनो, या संकटातून महासाहेबांना सुखरूप बाहेर काढा. कधी वार्ता येईल म्हणून सर्वांचे कान तिकडे लागले होते. तुम्हाला कोणी सांगणार नाही छत्रपती शिवाजी महाराजांचा जन्म किती वाजून किती मिनिटांनी किती सेकंदाने झाला ते मी सांगतोय आज, नीट ऐका. हो, सूर्यास्ताला जात होता. हो, नऊ ग्रहांपैकी पाचही ग्रह अनुकूल होते. तो क्षण जवळ आला. त्या क्षणाचं वर्णन करण्यासाठी शब्दसृष्टी अपुरी पडते. तो क्षण म्हणजे अमृत्वाचा, तो क्षण म्हणजे सुवर्णाचा, तो क्षण म्हणजे स्वाभिमानाचा, तो क्षण म्हणजे अस्तित्वाचा, तो क्षण म्हणजे अभिमानाचा. हो, ऐका रे माझ्या प्रिय श्रोत्यांनो. आणि बरोबर अचानक संध्याकाळी सहा वाजानंतर दरवाजा उघडला गेला. एक सुईनबाई बाहेर आली. सर्वांनी विचारलं, काय झालं? त्यावेळी ती सुईनबाई हसत हसत म्हणाली, काय झालं काय विचारता? नवबदी वाजा, तोफेला बत्ती द्या, साखर वाटा, मा साहेबांना पुत्र झाला. अरे पुत्र कोणाला झाला? पुत्र महासाहेब जिजाऊंना झाला. अरे पुत्र कोणाला झाला? पुत्र शहाजी राजांना झाला. पुत्र कोणाला झाला? पुत्र शिवनेरीला झाला. अरे पुत्र कोणाला झाला? पुत्र महाराष्ट्राला झाला. पुत्र कोणाला झाला? पुत्र सह्याद्रीला झाला. पुत्र कोणाला झाला? पुत्र भारत वर्षाला झाला. आला आला सुलतानी सत्तेचा निपात करणारा छत्रपती शिवाजी महाराज शिवनेरी किल्ल्यावर अवतार आला आला.